या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, S S Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. मार्डी यमाई देवी मंदिर मुख्य महाद्वाराला तुळजापूर तालुक्यातील मसला गावचे सुपुत्र तथा आमदार महेश लांडगे यांचे स्वीय सहाय्यक ॲडव्होकेट सोमेश वैद्य यांच्या परिवाराच्या वतीनं सागवानी दरवाजा अर्पण. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार, गृहनिर्माण कामगार सल्लागार अध्यक्ष राजेंद्र मिरगणे, देवस्थानचे मुख्य विश्वस्त रंगनाथ गुरव, कार्यकारी विश्वस्त शिवाजी गुरव, राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस सुवर्णा झाडे खेलबुडे, बाबासाहेब पाटील, अशोक खेलबुडे, विष्णू जगताप, प्रशांत काशीद, पत्रकार दत्तात्रय मोकाशी, रेवणसिद्ध कापसे यांची प्रमुख उपस्थिती होती. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.